हाय हॅलो नमस्ते, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? मस्तच असायला हवं. आज आम्ही गेलतो मळ्यात, कारण पेरण्या पेरण्या चालू आहेत, पाऊस उघडला त्यासाठी मळ्यात गेलतो. मी, सासूबाई आणि सई असे बी कमी पडलेलं म्हणून गेलतो. इथं आमच्या जाताना वाटेला हापसा आहे, तिथं हापसावरून पाणी घेतलं बाटली भरून आणि तिथून गेलो. सई म्हणली मलाही पाणी प्यायचं म्हणून तिलाही आईकडं घालवलं. मी हापस हापसलं आणि आई तिला पाणी पाजत होत्या. असं बाटलीही भरून घेतली आहे आईने, पाणीही पाजलं आणि मग गेले तिथून. आणि तिथून जाताना सई अशी पळत होती आईंच्या पाठीमागं, आजी आजी बोलत. तिला खूप आवडतं मळ्यात रानातही जायला.
आजी गेली की पळाली.
तुम्ही पाहू शकता कशी पळते.
पकड पकड आयला.
आता आम्ही रानात पोहोचलो होतो. सई हळूहळू चालत होते म्हणून मी पाठीमागून शूट घेत होते. इकडून आमचं हे सर्व आमचं रान आहे आणि खालच्या तुकड्यात ट्रॅक्टर झालं होतं. इथे आई
कुठं आली? कुठं मळ्यात आले? श्री स्वामी समर्थ. हाय, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मस्तच राहायचं. आम्ही आलो मळ्यात कारण आमच्या रानात पेरणी चालू आहे. त्यासाठी मकेचं बी कमी पडलेलं म्हणून मी, सई, माझी सासूबाई आलतो बी घेऊन. आम्ही बसलो झाडाखाली, सावलेला आहे ना सई. आणि तिकडे चालू आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टरमधलं डिझेल संपलेलं म्हणून डिझेल आणायला गेलते. आता डिझेल आणले, डिझेल टाकायचं सुरू आहे.
तर मी आणि सई झाडाखाली बसलो होतो, कारण खूप ऊन लागत होतं म्हणून मी आणि सई झाडाखाली बसलेलो.
डिझेल टाकून झाल्यानंतर मग पेरणं चालू करणार
परत ना ट्रॅक्टर सुरू झाल्यानंतर नंतर उठून तिकडं गेलो.
आहे ना सई?
सईची आणि माझी मस्ती चालू होती कॅमेऱ्यात बघून, जशी मी करल तशी ती करत होती.
हा. हा.
पाहू शकता तुम्ही, खूप खेळकर आहे, खूप खोडकर झाली अशी सई, खूप मस्ती करते, पाहू शकता तुम्ही.
हात. काय आलं रे पिला? ट्रॅक्टर आहे. होय, ट्रॅक्टर सुरू आहे तिकडं.
इकडे ट्रॅक्टर सुरू होतं, डिझेल उभं राहिलेलं, डिझेल आणलेलं, तिकडे डिझेल टाकत होते ट्रॅक्टरमध्ये.
डिझेल संपले म्हणून डिझेल टाकायचं सुरू आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि तिकडून ट्रॅक्टर असं डिझेल टाकून थोडंच राहिलेलं, तेवढं डिझेल संपलेलं आणि वरचं अजून एक तुकडं होतं म्हणून डिझेल आणायला गेलं सर्वजण.
आणि हे निम्म झालंय रान पेरून, इकडं वरचं पण राहिलंय पेरायचंय, पाहू शकता तुम्ही. हा माती घेते. कशा आहे? कशा आहे?
ते तुम्ही पाहू शकता, पाऊस दाजी पेरून घ्यायचं होतं. शेतकऱ्याची किती कसरत असते तुम्ही पाहू शकता. थोडं जरी हे पाऊस आला तरी सगळं पेरणं थांबतं तिथंच. पाहू शकता किती शेतकरी कष्ट करतो पेरण्यासाठी.
आली का ग? आली.
आईंचं चालू होतं एरंड्या लावायचं बांधावरती, असं कोणकोणतं बी लावायचं चालू होतं. माझं थोडं तेवढंच टाइमपास, फोटो हे वगैरे काढायचं चालू होतं, व्हिडिओ घ्यायचं चालू होता.
मळ्यातून आता चाललो आम्ही घरी.
घरी आल्यानंतर थोड्याच वेळात झाला पाऊस सुरू. तुम्ही पाहू शकता किती पाऊस पडतोय बाहेर. थोडा शूट घेतला कारण मोबाईलमध्ये जास्त चार्जिंग नव्हतं म्हणून शूट घेतलं.
मळ्याकडं आल्यानंतर खूप मोठा पाऊस झाला आणि पाणी चालू करायला गेल्यावर पावसात गावले बॅक. आत्ताच्या पावसात एवढं पाणी साठले, पाहू शकता तुम्ही. किती दाखवलं, खूप पाणी साठले आणि खूप मोठा पाऊस आलता. आणि घरामध्ये पसारा बघा, पसारा पाहू शकता तुम्ही. सईने किती पसारा करून ठेवलाय. आता हे स सर्व आवरायचं आणि स्वयंपाक करायचा. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ न कुठेही स्किप न करता व्हिडिओ पहा. तू हां कुठे म्हणत होती?
काका.
कोण कोण होतं तू?
दादा.
काय आले आपल्यात? पाणी आले काय? हां
पाणी आले, पाणी आले, पाणी आले, पाणी आले.
बाय करा, बाय बाय द्या. चला तर सगळी सर्व कामे झाल्यानंतर भेट. व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ न स्किप करता.
काका काका.
फायनली सर्व कामे झालेत, स्वयंपाक वगैरे झालाय. बनवले अंड्याची भाजी. हां, इकडे गेलाय भात. सई का भाकरी बनवून झालेले आहेत, सर्व कामे झाले. फायनली सगळं आवरूनही झाले, सगळं तोंड वगैरे धुवून झाले, विंचरून झाले. आता मस्तपैकी जेवण करायचं.
कारभारी आल्यावरती जेवण करायचं. इथेच व्हिडिओ स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर मी मळ्यात मळ्यात गेलते तेव्हा काही फोटोशूट केले ते तुमच्यासोबत शेअर करते. ते फोटो शेअर केले ते तुम्ही नक्की पहा. आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.